तर जवळपास आठवडाभरापासून पुराशी सामना करणाऱ्या मराठवाड्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये सध्या काय स्थिती आहे पाहूया एबीपी माझाचा Ground report. अतिवृष्टीनं मराठवाड्यातील फक्त पिकांचा आणि संसाराचाच चिखल नाही केला, तर पेरलेली स्वप्न देखील खरडवून नेली.
गोदावरीच्या नाथसागरातून आता बीड जिल्ह्याकडे पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू झालेला आहे आणि जाव जवळपास सहा वाजेपर्यंत हा पाण्याचा जो विसर्ग आहे, जे पाणी आहे ते बीड जिल्ह्यामध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळेच आता खबरदारीचा उपाय म्हणून जे काही गोदावरी नदीकाठची गावं आहेत गेवराई तालुक्यातील, त्या गावातील नागरिकांनी आता स्थलांतर करायला सुरुवात केलेली आहे.
गोदावरीला जो महापूर आलेला आहे, हे जे आपण उभा आहेत ह्या भागामध्ये आता अडीच लाख क्युसेस सोडला सांगते साहेब, पण ज्यावेळेस त्याचा विसर्ग इथपर्यंत येईल त्यावेळेस याला पूर्ण हे पाण्यामध्ये राहणार आहे. म्हणून ह्या भागातले माणसं पूर्ण आपण बाहेर का म्हणजे मनानेच निघालेले आहेत. प्रशासन आलेलं.
पूर एवढा येण्याची शक्यता आहे, प्रशासनाचे अलर्ट मेसेज यायला लागले, त्या मेसेजच्या आधारेच आम्ही गाव सोडून बाहेर चांगल्या स्थळी चाललो.
ह्या तर सर एक कमी ते पंधरा दिवस पुरेल असं चाललंय सर सोबत, महिना पंधरा दिवस. आता सर जिथं म्हणजे समज पाणी येत नाही असं जिनिंगवर ते आमच्या एक गावापासून एक पाच सहा किलोमीटर अंतरावर जिनिंग आहे राजापूर रक्षण करत तिथंच राहणार आहे सर.
मागच्या एप्रिल मे मध्ये गावाला म्हणजे या गोदावरीला अगदी डोळ्याला लावायला थेंब पाणी सोडलं नाही. ज्यावेळेस पाण्याची आम्ही अगदी पिकासाठी म्हणून मागणी करत होतो त्यावेळेस वरच्या लोकांनी म्हणायचे की आमचं हक्काचं पाणी आहे, आम्ही सोडणार नाही. आणि आता त्यांचं हक्काचं पाणी कुठे गेलं? अरे तुमचं हक्काचं पाणी आहे आता त्याला कुठंतरी वळवा ना. आता आम्हाला मारायसाठी सोडताय का?
आमची एक एकच इच्छा होती की आम्हाला त्यांनी सांगायला पाहिजे होतं किंवा पाणी आम्ही सोडायला लागलो. अचानक त्यांनी आम्हाला पाणी सोडल्यामुळे आमचं एकदम आम्ही सगळं गाव सगळं घाबरून गेलेले सध्या.
काय काय नेमकी परिस्थिती गावातली आता?
काय परिस्थिती आता आम्हाला काय बाहेर निघायला मार्गच नाही कुठंच काय. आता वरून पाऊस येतो, खाली पाणी आलेलं आहे आणि आता कुठं जायचं? लेकरं बाळ म्हातारे माणसं घेऊन कसं जायचं आम्ही? एक तर उपाशी पोटी येत आठ दिवसापासून मागचं पाणी येऊन गेलं होतं, त्याच्यात आम्ही परेशान होतो. आता या पाण्याचं काय करायचं, जायचं घेऊन आम्ही पाण्यातच? आता त्यांनी आम्हाला सूचना करायला पाहिजे होती आधी.
आम्हाला बाहेरच निघता येत नाही, पाणी येतंय गावाला, इतकं पाणी आम्हाला सांगत त्यांनी पाणी आलं म्हणून इकडे. आता आम्हाला प्यायला नाही, प्यायचं पाणी सुद्धा नाही आम्हाला, आता कसं काय करायचं?
दोन दिवस झालेल्या मुसळधार पावसानं धाराशिव जिल्ह्यातल्या प्रमुख नद्या ज्या आहेत त्या दुथडी भरून वाहत आहेत. छोट्या मोठ्या नद्यांना पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता आपण आहोत तेरणा नदीच्या काठावर. माझ्या पाठीमागच्या बाजूला जो बघू शकतात आपण, तो आहे तेरणा प्रकल्प. पाऊस झाल्यामुळे तेरणा नदीतलं पाणी आहे ती पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
परभणी जिल्ह्यात मागच्या काही दिवसात झालेल्या पावसामुळे अगोदरच शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. दुसरीकडे प्रकल्प पुन्हा एकदा ओव्हरफ्लो झालेले आहेत. येलदरीचे दहा दरवाजे उघडून या पूर्णा नदी पात्रामध्ये जवळपास पन्नास हजार क्युसेक्स वेगानं पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलाय. निम्न दुधना प्रकल्पाचे आठ दरवाजे उघडण्यात आले, ज्यातून अकरा हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग नदी पात्रात सोडण्यात आलाय. गोदावरी नदी पात्रामध्ये जवळपास जायकवाडीतून दोन लाख आणि माजलगावमधून सदोतीस हजार असे जवळपास अडीच लाख क्युसेक्स वेगाने पाणी येत आहे. त्यामुळं पूर्णा, दुधना आणि गोदावरी या तीनही नद्यांना मोठ्या प्रमाणावर परभणी जिल्ह्यात पूर आलाय.
नांदेडमध्ये गोदावरी नदीला महापूर आलेला आहे. अशा स्थितीत नांदेडच्या पुरातन बालाजी मंदिराचा ब्रह्मोत्सव पालखी महोत्सव पुराच्या पाण्यातून काढण्यात आलाय. गोविंदाचा जयघोष करत ही पालखी पुराच्या पाण्यातून काढण्यात आली. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले.